नमस्कार, MN news मध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत.
लोणावळ्यातील सुप्रसिद्ध डॉक्टर अभय कामत यांची विशेष भूमिका असलेला मिशन अयोध्या सिनेमा नुकताच प्रदर्शित झाला. या चित्रपटात डॉक्टर कामत यांची कारसेवक विचारे ही भूमिका प्रेक्षकांच्या चांगलीच लक्षात राहील अशीच वठवली गेली आहे. प्रत्येकाला दुसऱ्या धर्माचा द्वेष न करता आपल्या धर्माचा, प्रभू श्रीरामाचा, आपल्या संस्कृतीचा, आपले दैवत यांचा अभिमान असलाच पाहिजे, हेच डॉक्टर कामत यांनी आपल्या भूमिकेतून कसबपणाला लावले आहे. नुकताच डॉक्टर कामत यांनी या संदर्भात पत्रकारांशी संवाद साधला आणि भूमिकेबद्दल सविस्तर माहिती दिली. पाहूया याबाबतचा स्पेशल रिपोर्ट.
हा चित्रपट 24 जानेवारीला येण्याचे कारण होतं, कारण बरोबर एक वर्षापूर्वी याच वेळेला राम मंदिराची उभारणी झाली होती आणि राम मंदिर लोकांसाठी खुलं झालं होतं एक वर्षापूर्वी अयोध्येमध्ये. तर त्याचंच औचित्य साधून आमच्या प्रोड्युसर आणि डायरेक्टरनी हा चित्रपट लोकांना त्यांच्या म्हणजे लोकांना दाखवण्यासाठी आणला आहे, रिलीज केलेला आहे. आणि हा एक अतिशय एंटरटेनिंग चित्रपट आहे. तुम्ही सगळ्यांनी बघितलं तर तुम्हाला कळेल ज्या की कुठलाही प्रपोगंडा किंवा प्रबोधनकारक असा पिक्चर नाही आहे, तर त्याच्यामध्ये एक छान काल्पनिक स्टोरी आहे आणि एंडला असाच मेसेज देतो की हा सर्व जातीचे, पंथाचे सगळ्यांनी जर एकत्र आपण जर येऊन जर या राष्ट्राच्या म्हणजे राष्ट्राच्या यशासाठी जर आपण सगळे एकत्र आलो तर ते खरं राष्ट्र मंदिर म्हणून मानलं जाईल अयोध्येचं मंदिर. त्यामुळे ते चांगला संदेश हा चित्रपट समाजाला देतो.
सर,
त्याला मिशन अयोध्या हे म्हटलं की असं वाटतं की हा काहीतरी चित्रपट अबाउट ते अयोध्येचं मंदिर कसं झालं किंवा भूतकाळाचं किंवा किंवा जेव्हा काही ते म्हणजे घटना घडल्या होत्या 92 सालच्या, तर त्याच्यावर असेल किंवा तशा प्रकारची डॉक्युमेंटरी फिल्म असेल, तर तसं काही नाही आहे. हा चित्रपट मेनली एक स्टोरी लाईन आहे जी आत्ताची आहे आणि ती साधारणतः म्हणजे कसं की अयोध्येच्या मंदिरानंतर, मंदिर उभारणीनंतर एक संभाजीनगर येथील एक शाळा असते, छत्रपती शिवाजी विद्यालय, तर तिथे त्या शाळेचे एक शिक्षक असतात आणि ते एक 20 इतिहासाच्या टॉपर्सना अयोध्येचं मंदिर दाखवायला घेऊन जातात. कारण त्यांची अशी इच्छा असते की ॲक्च्युली जेव्हा ते मंदिर बघतील आणि त्यानुसार आपण म्हणजे त्याच्याबद्दल त्यांना जाणून घेण्याची इच्छा असते, तर त्यांना तिकडे त्यांना घेऊन जायचं असतं आणि ते मंदिर दाखवायला. आणि जेव्हा ते ही शाळेची सहल जाते आणि ती मंदिर बघायला ते अयोध्येत येतात आणि मग तिथे अशा काही घटना घडतात की त्यांना काय चॅलेंजेस येतात, त्यांना काय फेस करावं लागतं आणि त्याच्यातून ते एका अडचणीत सापडतात, ते कसे त्या अडचणीवर मात करून त्याच्यातून सुटका घेतात, मिळते, हे सगळं त्याच्याबद्दल सांगायचं.
सर,
शाळेत म्हणजे त्याच शाळेची ज्याची ती सहल निघते त्याचा एक कर्मचारी असतो आणि मी एक निस्सीम रामभक्त असतो आणि त्याच्यामध्ये ते विचारे म्हणून कॅरेक्टर आहे माझं. आणि म्हणजे ते त्याचा भूतकाळ असा आहे की तो एक कारसेवक होता आणि 92 साली जी घटना घडली होती त्याच्यात त्याचा प्रत्यक्ष सहभाग होता. आणि जेव्हा तो ह्या वेळेला म्हणजे त्याची एकच इच्छा होती की तिकडे राम मंदिर व्हावं आणि 30 वर्षानंतर जेव्हा हे राम मंदिर झालं आणि 500 वर्षाच्या स्ट्रगलनंतर राम मंदिर झालं, तेव्हा त्याची फार इच्छा असते की ते जाऊन मंदिर बघावं. आणि तो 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 पण या सहलीचा भाग असतो आणि तो अत्यंत खुश असतो की मला ते आता मंदिर बघायला मिळणार. आणि मग तो त्या या मुलांबरोबर जातो. पण तिथे गेल्यानंतर मी मगाशी सांगितलं तसं, तर हे तुम्हाला चित्रपटातच बघायला लागेल की शेवटी त्याला ते असं सगळं रूप घ्यावं लागतं. आणि तर ते चित्रपटात बघा.
धन्यवाद sir, thank you.
जिसके नाम की मस्जिद तोड़ी गई थी.
अरे लेकिन बाबर तुम्हारा भगवान तो नहीं है.
ए भाई, हम भगवान नहीं मानते.
अल्हम्दुलिल्लाह, अल्लाह ही हमारे लिए सब कुछ है.
वैसे ही श्री राम हमारे लिए सब कुछ है. अल्लाह ने किसी दूसरे धर्म पर अतिक्रमण करने की बात नहीं सिखाई है. बाबर ने वही किया, इसीलिए इन हाथों ने वो मस्जिद तोड़ी है. ए भाई, तेरे को एक रिक्वेस्ट है, तू ड्राइवर है ना, तो अपने काम से मतलब रख, काम में धर्म को बीच में मत ला. उगाच तुझ्यातला अतिरेकी जागा करू नकोस, नाहीतर आमच्यातला अतिरेकी जागा झाला ना तर तुला या अयोध्येतच काय, या देशातही राहायला जागा देणार नाही.
ए भाई, हिंदी में बोलना.
ए, तू क्या धमकी दे रहे क्या हमको?
राम के लिए ये जो हाथ है ना, कुछ तोड़ भी सकता है और किसी को फोड़ भी सकता है.
ये भाई, उस्ताद को धमकी नहीं देने का.
क्या करेगा रे तू? सॉरी.
काय चाललंय? प्रभू श्री रामाने हात फक्त काय तोडायलाच दिलेत का?
नाही पण मॅडम, हे
त्या पण तो तर सांगून गेला ना की ते आपल्याला उद्या सोडणार आहेत म्हणून, हो ना सर?
विचारे.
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 सर, काय चाललंय?
काय चाललंय? विचारे.
इम्तियाज, कल का क्या इंतजाम?
जनाब, इन लोगों की वजह से आज की रात हमें यहीं पर गुजारनी होगी. कल सुबह यहीं से हम
नदी में फेंकने को कहा था.
श्रीरामाला जिवंतपणी त्रास सहन करावा लागला. आज हजारो वर्षांनंतरही त्यांचा त्रास कमी होत नसेल तर ते या देशाचं दुर्दैव आहे.
बस झालं आता. आता ह्या लोकांचा हा अतिरेक सहन करायचा नाही.
मग काही देशात दंगली करायचे? त्यांनी आपल्या देवळावर मस्जिद बांधली, उद्या ते मंदिर होतील, परवा आपण असंच काहीतरी करणार. हे सगळं कुठेतरी थांबायला पाहिजे. बिचारे, या सगळ्यात निरपराध लोकांचा बळी जातोय.
मग आपण फक्त भाषण आणि व्याख्यान देत बसायचं आणि त्यांना या देशाचं नुकसान करू द्यायचं?
विचारे, तुम्ही काय बोलताय तुम्हाला कळतंय का?
आपण त्यांना थांबवायचा प्रयत्न करू शकतोच ना?
असं अतिरेकी वागणं बरं नाही विचारे. शांत व्हा, शांत व्हा.
सर, मी कुठल्याही राजकीय पक्षाचा कार्यकर्ता नाही. नाही कोणी माती फिरू, नाही कोणी दंगल करणारा गुंड. सर, मी एक निस्सीम राम भक्त आहे. राम हा माझा आदर्श आहे, राम हा माझा विचार आहे. रामासाठीच मी कारसेवक झालो आणि ती बाबरी जमीनदोस्त करायला जीवाची पर्वा न करता त्या घुमटावर चढलो. 30 वर्षाच्या प्रतीक्षेत फक्त एकच स्वप्न होतं, अयोध्येमध्ये भव्य राम मंदिर व्हावं. श्रीरामाच्या नावाच्या विटा रचून बनवलेलं ते भव्य राम मंदिर बघितलं आणि माझे माझे डोळे भरून आले सर. पण आता हे माझं स्वप्न जर माझ्या डोळ्यासमोर कोणी उद्ध्वस्त करायला निघालंय तर मी मरायलाही तयार आहे आणि कोणाला मारायलाही तयार आहे. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
अशा ठळक घडामोडी पाहण्यासाठी MN न्यूजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.